तर मंडळी, मी आज बनवत आहे मेदू वडा, पण ते उडदाच्या डाळीचे नाहीत तर साबुदाण्याचे. हो, तर तुम्हाला वेळेवर साबुदाण्याचे वडे बनवायचे असतील तर ही रेसिपी एकदा नक्की बघा. कारण खूप वेळा असं होतं ना की आपल्याला साबुदाणा भिजू घालायचं लक्ष राहत नाही किंवा एखाद्या वेळेस वेळेवर बनवायचे असतात वडे, तर साबुदाणा भिजायला भरपूर वेळ लागतो. त्यामुळे हा झटपट बनणारा वडा नक्की बघा तुम्ही आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी मी इथे 2 आलू उकडून घेतलेले आहेत. आलू उकडल्यानंतर त्याला छान मॅश करून घेतलं, एकदम बारीक करून घेतलं आणि बारीक केलेल्या आलूमध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घातला. शेंगदाण्याचा कूट थोडासा जास्तच घालायचा, जेवढे आलू आहेत त्याच्यापेक्षा अर्धा तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा मी लाल तिखट घातले आणि चवीनुसार मीठ घातले. मीठ तुम्ही उपवासाचं पण घेऊ शकता, हे खास उपवासासाठीच बनवलेले आहेत. मी आज माझी संकष्टी होती त्यामुळे हे वडे बनवलेले आहेत. त्यानंतर हे सर्व छान मिक्स करून घेतलं आणि आता बाइंडिंगसाठी यामध्ये मी टाकत आहे साबुदाण्याचं पीठ. तर त्यासाठी मी एका मिक्सर जारमध्ये 2 ते 3 चमचे अख्खे साबुदाणे घेतलेले आहेत आणि ते मिक्सरला लावून घेतलेले आहेत. हे जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिटात हे पीठ तयार होतं. छान बारीक पीठ करायचं होतं मला, पहिल्यांदा झालं नव्हतं, थोडंसं जाडसर होतं, त्यामुळे मी परत एकदा 1-2 राऊंड फिरवले आणि हे असं छान बारीक पीठ तयार झालेलं आहे. आता हे पीठ 3 ते 4 चमचे ह्याच्यामध्ये टाकायचं, जोपर्यंत थोडासा छान कणकेसारखं हे तयार होत नाही, छान उंडा तयार होत नाही तोपर्यंत हे थोडंसं जास्त पीठ टाकायचं आणि हे हाताने छान असं उंड्यासारखं मळून घ्यायचं. जसं आपण चपात्यांसाठी उंडा बनवतो तसं हे छान मळून घ्यायचं, पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हाताला पाणी लावून हे वडे तयार करायचे. तेल लावायचं नाही तर पाणी लावायचं. पाणी लावून हे असे छान वडे तयार करायचे. त्यामध्ये मध्यभागी एक छोटासा असा बोट घालून एक छिद्र करून घ्यायचं. जसे आपण मेदू वडे बनवतो तसेच बनवायचे आणि खायला चवीला सुद्धा हे तसेच लागतात. एकदम झटपट तुम्हाला एखाद्या वेळेस नाश्त्यासाठी जरी बनवायचे असतील तरीही एकदम लवकर बनवून तयार होतात. आणि इथे कढईमध्ये मी तेल तापलं की नाही बघायला हे एक छोटासा गोळा टाकलेला होता, तर तो छान तळून निघालेला आहे. बघू शकता किती छान तळून झालेला आहे, एकदम गुलाबजामुनसारखाच दिसतोय तो. तर त्यानंतर हा तयार केलेला वडा टाकलेला आहे. बघू शकता फुटत नाही, तुटत नाही, काहीही होत नाही, एकदम छान तळून निघतो आणि जास्त वेळ पण नाही लागत तळायला. आणि तळल्यानंतर तो छान फुगतो पण, कारण आपण भिजवलेला साबुदाणा यात घातलेला नाही आहे, त्यामुळे तो जो बारीक केलेला साबुदाणा होता तो थोडासा फुगतो. तर बघू शकता एकदम छान तळून निघालेले आहेत, लालसर लालसर खूप छान दिसतायत आणि चवीला पण त्यापेक्षा जास्त ते छान झालेले आहेत. तर अशा प्रकारे हे सारे वडे मी तळून घेतलेले आहेत. छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे, आतमध्ये नरम आणि बाहेरून छान crispy होतात, हे एकदम कुरकुरीत वडे तयार होतात.
आणि हो, ही माझी स्वतःची रेसिपी आहे. असंच नेहमी नेहमी आठवड्याला साबुदाणा खायचा कंटाळा आला होता मला. आठवडी उपवासही असतो आणि आज संकष्टी चतुर्थीही होती, त्यामुळे साबुदाण्याचा थोडासा कंटाळा आलेला होता. म्हणून म्हटलं काहीतरी नवीन करून बघावं. तर एकदम छान झालेले आहेत हे वडे. पहिल्यांदाच करून बघितले आणि पहिल्यांदाच एकदम छान झालेले आहेत. आणि आज संकष्टी असल्यामुळे अगोदर देवाला दाखवलेला आहे मी हा माझा फराळ आणि त्यानंतर मी स्वतः खाऊन बघत आहे. तर एवढे छान झाले होते, माझ्या मुलाने पण एकदम आवडीने खाल्लेले आहेत. खूप छान झाले, एकदा नक्की बनवा आणि खा.